सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणाच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. जिल्ह्यातील सोडत सोमवार दुपारी बारा वाजता आयोजित करण्यात आला आहे. यापूर्वीचे गट आणि गणांसाठी एकोणीसशे पंच्याण्णव पासून चक्रार पद्धतीने आरक्षण काढलं जात होतं. यापूर्वी कोणतंही आरक्षण असलं तरी राज्य निवडणूक आयोगाच्या एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस मधील मार्गदर्शक सूचनानुसार नव्यानं आरक्षण काढलं जाणार आहे. यामुळे गट आणि गणाचं आरक्षण आपापल्या सोयीचं व्हावं यासाठी इच्छुकांच्या वतीनं देव पाळण्यात ठेवण्यात आले आहेत. लंडनला फरार झालेला पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ आणि विधान परिषदेचे सभापती राम शिंदेचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. यामध्ये गुंड निलेश घायवळ हा राम शिंदेच्या पाया पडतानाचा आहे. पद्धतीनं विधानसभा निवडणुकीच्या वेळी निलेश घायवळ हा राम शिंदेच्या प्रचारामध्ये भाषण करतानाही दिसत आहे. त्यामुळे निलेश घायवळ आणि राम शिंदेचे राजकीय संबंध समोर आल्याचा आरोप आमदार रोहित पवार यांनी केलाय. त्यावर तासाभरातच भाजपने रोहित पवार यांना प्रत्युत्तर देताना यह रिश्ता क्या कहलाता है म्हणत सचिन घायवळ आणि रोहित पवार यांचेच फोटो पोस्ट केलेत. नेवासा तालुक्यातील जुने पुतनगाव येथील स्वस्त धान्य दुकानदार नंदराज दगडू शिंदे यांच्या राहत्या घरात भरदिवसा घरफोडीची घटना घडली आहे. या घटनेत सव्वा आठ तोळे सोन्याचे अकरा दागिने आणि साठ हजार रुपये रोख रक्कम असा ऐवज चोरीस गेलाय. गावातील वस्तीवर असलेल्या धार्मिक कार्यक्रमासाठी घरातील सर्व मंडळी दरवाजाला कुलूप लावून गेले होते. दुपारी त्यांची पत्नी, सून आणि मुलगा घराकडे आले असता त्यांना चोरी झाल्याचं लक्षात आलं. अहिल्यानगर दौंड रस्त्यावरील काळेवाडी हिवरे झरे परिसरात घडलेल्या एका हृदयद्रावक अपघातात सहा वर्षाच्या बालिकेचा मृत्यू झालाय. या प्रकरणी दोन अज्ञात चार चाकी वाहन चालकांविरुद्ध अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात बुधवारी सायंकाळी गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेची हकीकत अशी की एक ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास माऊली किराणा दुकानासमोर काळेवाडी हिवरे झरे इथं दोन अज्ञात चार चाकी वाहनांनी भरधाव वेगात येत रस्त्यावर चाललेल्या रुचिना नशीब काळे हिला जोराची धडक दिली आहे. जिल्हा पोलीस दलानं अंमली पदार्थ विरोधी मोहिमेअंतर्गत कारवाई करून जप्त केलेल्या नऊशे तेहतीस किलो पाचशे सत्तर ग्रॅम वजनाचा गांजा आणि गांजाची झाडं यांचा कायदेशीर मार्गाने नाश केला आहे. ही कारवाई अंमली पदार्थ नाश प्रक्रिया समितीच्या देखरेखीखाली पार पडली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार जिल्हा पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधी विशेष मोहीम राबवली. यासाठी स्थापन करण्यात आलेल्या समितीत अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपअधीक्षक जगदीश भांबळ, एलसीबीचे निरीक्षक किरण कबाडी यांचा समावेश होता.
सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पाथर्डी शहरातील माणिक दौंडी चौकात मंगळवारी मध्यरात्री सरकारी ठेकेदार अजिंक्य राजे गर्जे यांना सार्वजनिक बांधकाम विभागातील सरकारी कर्मचारी श्रीकांत पालवे आणि प्रतीक बडे यांनी टक्केवारीसाठी मारहाण आणि धमकी दिली आहे. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. मंगळवारी सात ऑक्टोबर रोजी रात्री श्रीकांतनं दारूच्या नशेत अजिंक्य राजे यांना फोन करून टक्केवारी मागितली आणि माणिक दौंडी चौकात बोलवलं. तिथं श्रीकांत आणि प्रतीक यांनी गाडीतून उतरून गर्जे यांना शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी आणि लाकडी काठीनं मारहाण केली आहे. त्यांच्या पाठीवर, डोक्यावर, तोंडावर आणि हातावर जखमा झाल्या. यात त्यांची दहा ग्रॅमची सोन्याची अंगठी गहाळ झाली. दोघांनी पुन्हा नादी लागलास तर जीवे मारू अशी धमकी देऊन पळ काढला. गर्जे यांच्या फिर्यादीवरून पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट भिरकावल्यानंतर देशभर खळबळ उडाली आहे. या घटनेच्या निषेधार्थ खासदार निलेश लंके यांनी नवी दिल्लीत गुरुवारी वकील राकेश किशोर यांच्या निवासस्थानी जाऊन संविधानाची प्रत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं छायाचित्र भेट दिलंय. पत्रकारांशी बोलताना खासदार लंके म्हणाले, राकेश किशोर यांनी संकुचित वृत्तीतून तसंच मनुवादी विचारातून हे कृत्य केलं. संविधानामुळेच आपला परिवार अनेक वर्षांपासून चालत आहे. त्यांना या बाबीचा विसर पडला आहे. त्यामुळे त्यांनी केलेल्या कृत्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी मी त्यांच्या निवासस्थानी आलो होतो आणि त्यांना संविधान दिलं. मी जिथे सभा घ्यायला जातो तेथील पोलीस प्रशासन मला पत्र पाठवतं, त्यात आधी माझी स्तुती करतात आणि नंतर मी सभा कशी घ्यायची याचे निर्बंध घालून देतात. ज्येष्ठ नेते शरद पवार, अजित पवार, ठाकरे, काँग्रेस, आर एस एस यांना का पत्र देत नाहीत असा सवाल ए I am I एमचे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांनी उपस्थित केला आहे. ठाणे येथील साई भक्त धरम कटारिया यांनी गुरुवारी साई चरणी चौऱ्याहत्तर लाखांचं सोन्याचं ताट देणगी म्हणून अर्पण केलंय. साईबाबांवर लाखो भक्तांची अखंड श्रद्धा आहे. याच श्रद्धेच्या भावनेतून भाविक साईबाबांना विविध दान अर्पण करत असतात. गुरुवारी ठाणे मुंबई येथील ही रिअल्टी व्हेंचर कंपनीचे साई भक्त धरम कटारिया यांनी साई चरणी सहाशे साठ ग्रॅम वजनाचं आकर्षक सुवर्ण ताट अर्पण केलंय. कोपरगाव तालुक्यातील ईपीएस नाईन्टी फाईव्ह पेन्शनधारकांनी काल आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी एकत्र येत कोपरगाव शहरात भव्य मोर्चा काढला. या मोर्चामध्ये तालुक्यातील अनेक वृद्ध पेन्शनधारकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. हा मोर्चा शहरातील बस स्थानक परिसरातून सुरू झाला. E P S ninety five pension वाढवा, आम्हाला न्याय द्या, वृद्ध पेन्शनधारकांना जगू द्या अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला.
मोर्चा दरम्यान केंद्र सरकारचा धिक्कार असो, राष्ट्रीय संघर्ष समितीचा विजय असो, ज्येष्ठ भारत श्रेष्ठ भारत अशा आशयाचे बॅनर लावून घोषणाबाजी करण्यात आली. नागरिकांनी सरकारकडे तत्काळ निर्णय घेण्याची मागणी करत एकजूट दाखवली आहे. तहसील कार्यालयासमोर पोहोचताच आंदोलनकर्त्यांनी आपल्या विविध मागण्यांचं निवेदन नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते यांना सादर केलंय. या निवेदनात पेन्शनधारकांच्या जीवनाशी निगडीत काही प्रमुख मागण्या नमूद करण्यात आल्या. त्यामध्ये सर्व ईपीएस नाईन्टी फाईव्ह पेन्शनधारकांना दरमहा किमान सात हजार पाचशे रुपये पेन्शन आणि महागाई भत्ता देण्यात यावा. सर्व पेन्शनधारकांना मोफत आणि दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार भेदभाव न करता उच्च पेन्शनचा लाभ सर्व पात्रांना मिळावा. योजनेपासून वंचित असलेल्या पात्र नागरिकांना समाविष्ट करून दरमहा पाच हजार रुपये पेन्शन देण्यात यावी. पेन्शनधारकांनी सांगितलं की दीर्घकाळ सेवा करूनही निवृत्तीनंतर अत्यल्प पेन्शन मिळत असल्यानं त्यांचं जीवनमान खालावलंय. सरकारनं त्यांच्या या मागण्यांकडे गांभीर्यानं लक्ष देऊन योग्य तो निर्णय घ्यावा अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली आहे. या मोर्चात सुभाष पोखरकर, अजीज शेख, देवीसिंह राजावत, सुलेमान शेख, बबनराव जाधव, वसंतराव गाढे, नारायण होल, चांगदेव घुमरे, किरण बिडवे, चंद्रभान थोरात, सुभाष वैद्य, अशोकराव बोठे, बापू कोल्हे, बाळासाहेब जासूद, अण्णासाहेब शेळके, शिवाजीराव भागवत, रघुभाऊ सोमवंशी यांच्यासोबत अनेक ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
या ठिकाणी कोपरगाव तालुक्यातले सर्व पेन्शनर आज तहसीलदार साहेबाला निवेदन द्यायला आलो. त्या प्रमुख मागण्या आमच्या अशा आहे का जे आम्हाला हजार पाचशे दोन हजार पेन्शन असन त्याच वाढ होऊन कमीत कमी साडेसात हजार रुपये आणि त्याच्यावर डी ए आणि मेडिकल द्यायला पाहिजे. ही मागणी आम्ही दहा वर्षापासून करतोय, तरी त्या मागणीला न्याय दिला नाही. माननीय या राज्य सरकार कार्य नेत्याला आम्ही सांगू इच्छितो का या वयोवृद्ध लोकांना, ज्येष्ठ लोकांना का न्याय देऊन ही पेन्शन वाढावी, ही आमची कळकळीची विनंती.
आज या ठिकाणी ई पी एस पंच्याण्णवचे सर्व पेन्शनधारक उपस्थित झालेले आहेत. आज आम्ही या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेबांना आमच्या भावना निवेदनाद्वारे कळवलेल्या आहेत आणि काहीच नाही, आमच्या फार छोट्या छोट्या मागण्या आम्ही केंद्र सरकार केंद्र सरकारकडे मांडलेल्या आहेत, ज्यामध्ये साडेसात हजार रुपये मूळ पगार आणि त्यावर आम्हाला डी ए आणि आम्हाला आरोग्य सुविधा मिळाव्या यासाठी साधारणतः हे मूळ प्रश्न आहेत आणि यासाठीच संपूर्ण भारतभर आम्ही पेन्शनधारक सातत्याने लढा देत आहोत. आठ दहा वर्षापासून अशोक कमांडर राऊत साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि सुभाष पोखरकर साहेब आणि इतर आमचे सहकारी नेते हे आमच्यासाठी भांडत आहेत. तर आम्हाला या ठिकाणी पेन्शनमध्ये वाढ झाली पाहिजे, आम्हाला आरोग्य सुविधा मिळाल्या पाहिजे, आम्हाला डी ए मिळाला पाहिजे. फारच तुटपुंजी पेन्शन आम्हाला या ठिकाणी दिली जाते आणि त्याच्यामध्ये वाढ व्हावी हा हेतू आणि ही भावना घेऊन आम्ही तहसीलदार यांच्या माध्यमातून माननीय पंतप्रधान मोदी साहेबांपर्यंत आम्ही आमच्या भावना कळवा अशी कळकळीची विनंती या ठिकाणी केलेली आहे. तरी आपण आणि या ठिकाणी जे निवृत्त कर्मचारी आहेत त्यांचं उत्पन्न फार कमी आहे, त्यांना अन्नधान्य सुरक्षा योजना मिळावी यासाठी सुद्धा तहसीलदार मॅडम यांच्यातर्फे सांगण्यात आलं की आम्ही त्यांचा निश्चितपणे विचार करून त्यांना अन्नधान्य सुरक्षा मोहीम आम्ही राबवू असे आश्वासन दिल्यामुळे सर्वांनीच त्यांचा टाळ्याच्या स्वागत केलेलं आहे. तरी या ठिकाणी आज आम्ही जमा झालो. आपण सर्वांनी पत्रकार बंधूंनी आम्हाला मदत केली.
या बातमीसोबत सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.